नमस्कार, मम्मीज फूड अँड किचनमध्ये मी रेणुका तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत शिरा. तर शिरा आपण आज आंब्याचं बनवणार आहोत. तर याआधी आपण सत्यनारायणाचा प्रसाद किंवा पायनॅपलचा शिरा असे प्रकारचे बनवलेले आहेत, पण ह्यावेळी आपण बनवणार आहोत आंब्याचा शिरा. अतिष्ट चविष्ट आणि अप्रतिम असा लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा. तर त्यासाठी आपल्याला मस्त असे आंबे घ्यायचे आहेत आणि त्या आंब्यांपासून आपल्याला मस्त पल्प काढून त्याचा शिरा बनवायचा आहे. तर इथे मी एक वाटी रवा, एक वाटी दूध, एक वाटी साखर, इथे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, काजू बदाम आणि दोन आंब्यांचा इथे पल्प काढून घेतलेला आहे आणि एक वाटी साजूक तूप घेतलेले आहे. तर इथे आपल्याला दुधाचा दुपटीने वापर करायचा आहे. तर सर्वात आधी मी कढईमध्ये तूप घालून घेतले. तूप आपल्याला व्यवस्थित असे गरम करून घ्यायचे. तूप छान वितळले आणि गरम झाले की मस्त त्यात छान असा रवा घालून घ्यायचा आहे. तर रवा हा व्यवस्थित असा छान सुटसुटीत किंवा मस्त असा चवीलाही अप्रतिम व्हावा किंवा आंब्याचा रस घातल्यानंतरही आपला शिरा खराब होऊ नये, त्यासाठी आपण पुढे काही टिप्स सांगितल्या आहेत, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी आपल्याला तूप घालून व्यवस्थित तूप गरम झाले, जास्तीचे कडकडीतही न होऊ देता थोडे व्यवस्थित गरम झाले की त्यातच लगेच आपल्याला रवा घालायचा आहे आणि मध्यम आचेवरती मस्त असा खमंग थोडा रंग बदलेपर्यंत आणि छान असा त्या तुपाचा आणि रव्याचा सुवास सुटेपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही इथं मस्त असा रव्याचा रंग छान असा गुलाबी गुलाबी व्हायला सुरुवात झालेली आहे आणि मस्त याचे छान टेक्स्चरही आलेले आहे. तर आपण आता सर्वात आधी एक वाटी दूध घालून घेणार आहोत. तर दूध हे रव्यामध्ये घालत असताना थोडे थोडे घालायचे, कारण तूप आणि रवा गरम असतो किंवा आपण दूधही गरम करून घेतलेले आहे, त्यामुळे ते अंगावर उडते. त्यासाठी आपल्याला अतिशय व्यवस्थित असे हळुवारपणे थोडे थोडे दूध घालत व्यवस्थित एका हाताने मिक्स करायचे आणि एका हाताने दूध टाकून व्यवस्थित असे उलटण्याच्या साहाय्याने मिक्स करायचे. तर बघू शकता तिकडे मी दुसरे वाटीही दूध हळूहळू करून इथे घालून घेणार आहे. तर अतिशय परफेक्ट असे इथे मेजरमेंट आहे. न घाबरता आपल्याला व्यवस्थित असा हा आंब्याचा शिरा बनवायचा आहे. तर पूर्ण दोन वाटी यामध्ये मी दूध घातलेले आहे. जर तुमच्याकडे दूध कमी असेल तर तुम्ही एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी घालू शकतात. तर आता दूध आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि त्यातच मी आता एक वाटी साखर घालून घेतली आणि इथे मी काजू आणि बदाम थोडे बारीक कट करून घेतलेले होते आणि एक चमचा विलायची पूड. आता आपल्याला हे तीनही जिन्नस व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तर अतिशय बघू शकता तुम्ही आता साखर घातल्यानंतर थोडा आपला हा रवा असा पातळ होणार आहे किंवा थोडा मऊ होणार आहे, कारण साखरेची याला पाणी सुटते. तर अशा एक एक स्टेप आपल्याला न घाबरता हळूवारपणे व्यवस्थित अशा करायच्या आहे, म्हणजे छान असा आपला रवा व्यवस्थित तयार होतो. जर आपण नॉर्मली जो रवा बनवतो किंवा शिरा बनवतो त्या पद्धतीनेच आपल्याला असा व्यवस्थित असा हा शिरा न घाबरता परफेक्ट मेजरमेंटमध्ये बनवायचा आहे. तर इथे मी दोन आंब्यांचा पल्प काढून घेतलेला आहे. तर इथे आपल्याला एक वाटी रव्यासाठी दोन आंबे घ्यायचे. तर बघू शकतात मस्त असा मी इथे पाणी न घालता याचा पल्प आपल्याला तयार करायचा आहे. तर पाणी घातले तर इथे आंब्याचे हे स्ट्रक्चर बदलते किंवा पातळ होते. तर अशा पद्धतीने मस्त असे दाटसर आपल्याला फक्त आंब्याचा पल्प काढून मिक्सरमध्ये थोडा फिरून घ्यायचा आहे. म्हणजे व्यवस्थित असा फिरवला की मऊसूत त्याचा रस रस छान असा तयार होतो आणि आपला शिरा ही व्यवस्थित असा तयार होतो. तर बघू शकतात शिऱ्याचा रंग आंब्याचा रस घातल्यानंतर किती छान असा मस्त तयार झालेला आहे. तर आपण आता पाच मिनिटांसाठी छान याची वाफ मंद आचेवरती दणकवून घेऊया. म्हणजे व्यवस्थित हा शिरा वाफवला जातो किंवा हा कच्चाही राहत नाही आणि सर्व जिन्नस त्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स होतात. तर बघू शकतात यावरून आपल्याला असं वाटतंय की जसं यामध्ये खाण्याचा कलर घातलेला आहे, पण इथे कलरही घालण्याची काहीही गरज पडत नाही. तर बघू शकतात वाटीमध्येही अलगद असा निघालेला आहे आणि अशा पद्धतीने छान असा आपला आंब्याचा शिरा मस्त असा व्यवस्थित लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीचा गरमागरम तयार झालेला आहे. तर यावेळी अशा पद्धतीचा आंब्याचा शिरा तुम्हीही नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला like, share, subscribe करा. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनचे बटनही दाबा, कमेंट करा. खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.